Hello guys, good morning. तर आताच गाईज बैठकावरून आले, मावळीची आमच्या बैठक होता आणि आज आहे आमच्या भावाच्या मुलीचा भिस्ता आहे. तर तुम्हाला आज लग्नाचं पण 4 ब्लॉग कंटिन्यू बघायला भेटतील. तर चला आता चालू आहे लग्नाची तयारी. तर बघूया, आमच्या घरीच आहे सगळा जेवण वगैरे. आमची आत्या बसलेली आहे. आणि इकडं बघा, हे बघा टाक्या भरत बसली बाहेरला, तिकडे टाक्या भरत ठेवल्यात. आणि इकडं मम्मी काय करते बघा, इकडे पप्पा पण बसले आहे कांदा बटाटे कडत. बघा सामान भरपूर भरलेलं आहे लग्नाचा. आणि इकडं पण कशा खेळतात. गार्गी हाय कर, हाय कर गार्गी, हाय कर, हाय हाय कर गार्गी. खेळा आता संध्याकाळपर्यंत इथंच खेळा. आणि बघ आमचं समोर होणार. कोणाला ऑर्डर द्यायची तर लवकर द्या. बघा एक नंबर भाजी आजवलेली आहे. आणि इकडे डाळ पण, चण्याची भाजी इकडे केलेली आहे चण्याची. आणि इकडे डाळ. आणि इकडे आता मांडव मांडाची तयारी चालू आहे. ताईने पक्का वाटणा वाटलेला आहे सुकाणी मला. मुशी आली मुशी. एरी बघा, एरी आमची काय घेऊन आली बघ, ब्लाऊज घेऊन आले शिवलेला. हो कुठला आहे, कसं शिवलेत? हा मस्त शिवलंय, मस्त शिवलंय. माझा बघा कसं पहिल्यांदा शिवलंय निर्जलने आमच्या या. काढायचंय भावाची मुलीचा भिस्ता आहे म्हणून सर्वांनी या.
भिस्ता काढायचा आणि बघू शकता ब्लॉग चालू केला हिने. इथं बघू शकता ही भागातपासून मला कॉल करत होती, बोलवते गायत्रीकडे दे, आणि ती गेलती धुवाला.
हे आमचं टकलं अरे अरे अरे
ही बघा कशी खेळते. ए गार्गी
उद्या माझी सकाळची व्हिडिओ काढ.
पैसे दे 2000, एक व्हिडिओ 2000,
सकाळची 2000 नाही, मस्त व्हिडिओ काढ. 4 दिवस 4 लोक विस्तला रंगायला हल्दीला
2000 दे एक व्हिडिओचं,
मस्त कर एकटीच्या.
2000 द्या, मग व्हिडिओ काढण्यात येणार नाही.
चला आता दुपारचे वाजले 1:30 आणि आता मी बसलेले जेवायला. लग्नाचं जेवण आहे मस्त, चण्याची भाजी आणि डाळ. तर तुम्हाला दाखवतो लगेच. मस्त डाळ भात आहे. आणि इकडे बघा आमची गार्गी कशी खेळते मग ना आई. आणि इकडे मस्त चण्याची भाजी.
काय आता जेवण घेऊन आता संध्याकाळी भेटू डायरेक्ट. काय दिसतायत तर संध्याकाळी भेटू डायरेक्ट. आता संध्याकाळ झालेली आहे, संध्याकाळचे वाजले 7 आणि गाईज आता इकडे जेवणाची तयारी चालू झालेली आहे. आणि आता नवरी पण तकडे निघायला गेले, तुम्हाला नंतर बघायला भेटणार. तर चला आता जेवण बघूया काय केलं. बघा मच्छी आहे मस्त, आज सोमवार आहे तरी मच्छी. आणि इकडे मम्मी बसली जेवण करायला. काय आहे मच्छी? कुप्पा. बघा एक नंबर कुप्पा.
रागात धरू नका, राग वगैरे धरू नका.
आमची येसू वहिनी बघा सगळ्यांना पुढे आलेले आणि जेवण करते. बघूया संध्याकाळी भाजी आणली गेली, आता रात्री कसं करते तर. चला काय नंतर भेटू. आणि इकडं मांडव बघा, इकडं मांडव बांधलेला आहे पूर्ण. आमची छोटी जेवायला बसलेली आहे मस्त दाल भात. जेव बरोबर हम कर कर बरोबर हम. बघ कशी जेवण चोलते. I I I I I I I. गंदी बच्ची होते, गंदी बच्ची. आमची छोटी झालेली आहे रेडी, मस्त रेडी. आज दिसताना घातलीस नाशील कशी बघू, कशी नाशील. अरे बापरे बाबा बा, अशी नाशील. आई आई आई. ओ चप्पल कशी वाजते दाखव, चप्पल कशी वाजते. अशी वाजते. मला खाऊ दे, मला खाऊ दे, मला खाऊ दे, मला नाही खाऊ. एक गाव आणि सूर्याच्या डोळ्याला काय झालंय. सूर्य इथं बघ, गार्गी गार्गी इथं बघ. नाही नरच नाही. आणि इकडे तयारी चालू आहे. गाई जगा नवरी झालेली आहे मस्त रेडी, आज दिसताय म्हणून आमची राजवंती नवरी.
ही बाई ताई.
बघा नवरीची मामी.
नवरीची आई दादा का?
दात दाखव काय, आवाज कट कर.
म्हणजे 300 त्या तीन घरांशी बस.
परत
सगळ्या घरांचा घे बाई.
हीच आमची गार्गी बघा कशी दिसते. मना दे खाऊ, मना दे खाऊ.
मग मला देस.
गार्गी खाऊ दे खाऊ.
देस मामाला.
आई मला खाऊ दिला. आणि इकडे सगळे बसल्यात.
नाही, तिकडे जाऊ तुम्ही इकडे मग. सत्या चालवलंय तिकडे चल.
रांद्या बसलेले पापड तळाला. कसला पापड आहे?
निर्गुंडा.
बघायला आमच्या गावात अशी रात्रभर अख्खा गाव फिरतात. कमी पडते उद्या. तिथं बघा पिवाला बसले सगळे भाऊबंधन. काय सगळा थापला वाटत चाकणा.
ये मंग्याला घेतोस का नाही आमच्या?
आणि इकडं आमचा काका काकी इकडे.
ए, ती कोणची पोर? लाल ड्रेसवाली कोणची पोर?
बोला काहीतरी आता. हा नवीन युट्यूब बोला. हाय. हा हे बघ मोठा राजवंतीसांचे कुलदेव. बघायचं राजवंतीचा छोटा भाऊ. बहीण चालली. हाय तरी करा, हाय करा. आमचं देऊळ आलेलं आहे, वरेडीचं देऊळ. आणि इकडे नवरी आलेली.
आणि चालल्या जेवण घेऊन. तुम्ही नवरीला पण बघितले असेल. तर चला काय, तिथे नवरी गेली गावात पाया पडायला. तर काय थोडा आराम करते आणि जेवण बघूया काय केलं आता तुम्हाला दाखवतो. भरपूर दमलो गाईज. बघा गाईज, इकडे जेवण जेवायला गचरी आहे. आमची छोटी बघा, आमची छोटी, आमची छोटी. आणि इकडे आमची पिंट्यानी बघा सगळ्यात पुढे जेवायला बसले. या सर्व जेवायला. आणि इकडे मम्मीने पण घेतलेला आहे सकाळपासून उपास एक टाइम. काही आता रात्रीचे वाजलेत 9 आणि आता मी घेतलेलं आहे इकडे जेवण. अजून भिस्ता पण झालेला नाही, तर तुम्हाला तिकडे गेल्यावर दाखवते काही भिस्ताचा कार्यक्रम कसा असतो. तुम्हाला पूर्ण ब्लॉग बघत राहा. आणि मी इकडं जेवण घेतो होते. हा काही जेवण आमचं जेवण. आणि इकडे बघा आमची गार्गी काय करते, किती वेळा जेवते आमची छोटी, आमची छोटी छोटी. बाबू घास मारून दाखव बाबू. आता बघा ही घास मारून दाखव. आ आ व्हेरी गुड. ओ राजवंती ताई.
थोडं मना नाही मॅचिंग आहे.
काय?
डाले 16-17 बंधू नाही डर का डालू बेटी वर पीर वर मायांचा तू डाले डाले डालिया खोलू हश बोईल खोसे वर माया नंदिये राम बोईल खोसे वर माया देऊ का डालू बेटी वर रे वरमायांचा तू.
ए बघ, घ्याव नाही दादा.
डालू बेटी वर पीरे वरमायांचा तू डाले डाले रे डालिया कोरू गज बैल पोसे गे वरमाय परबाये गज बैल पोसे गे वरमाय स्वाबाये माय बैल पोसे गे वरमाय कलिये वाचन बैल पोसे नाही डल का डालू बेटी वर पीरे वर मायांचा तू डाले डाले रे डालिया कोरू गण्या बैल पोसे गे वर माय संजूये तुला बैल पोसे गे वर माय ललिताये सोना बैल पोसे गे वर माय उगीतिये सागर बैल पोसे गे वर माय संजूये मनोर बैल पोसे गे वर माय ज्योतिये इति बीजवना होती बीजविल कसा तू पुरे देवलाय नवला गो तू नाही डल बीजविल कसा तू पुरे देवलाय नवला गो तू नाही डल का डालू.
सुरेखा उठ. राजश्री नाही, भुरी घे.
चांदो गो मातले
बघू काय दिला गावाला. नानीन दिला. आई. मग माघारी बसशील, माघारी बसशील. हालत पक्की नावली बघ.
उषा सोईऱ्या गणी भावाचे बहिणी सुवाचे गणी माझ्या शास्त्रात 33 कोटी देव मानलं गो मातले गणसी गो जय श्रीबाई गौरूबाई पोकणी आणि पोतिता माया मा उषा सोईऱ्या गणी गो मातले गणसी गो यकुबाई गौरूबाई पोकणी आणि पोतिता माया मा उषा सोईऱ्या गणी भावा.
टिकला नको मला.
तिलो चांदो गो मातले गणसी गो गायत्रीबाई गौरूबाई पोकणी आणि पोतिता माया मा उषा सोईऱ्या गणी भावाचे गणी सुवाचे गणी बांधले शास्त्र 33 कोटी देव मानले.
याच्यात तिघी जणी इकडे बघा, इकडे बघा. आमची नवरी बघा किती मोठी आहे.
बस बस बस.
नाच, उभी राहा, नाच. हम्म. नाच. हम्म. नाच.
आई रात्रीचे 11 वाजले आणि इकडे बघा काय करतो.
ए, ती पडली असेल तिला कारूची नाही.
बोला बाप सांगते
मामा पिकलाय.
पोर भीते म्हणणार बरं, टोपी बाई भीते काय?
ए, आगीशी आठवण करे देस.
हे जाऊ, हे नाव का जाऊ नको.
रात्रीचे वाजले 12:30 वाजायला आले आणि इकडे मामा घाऱ्यांसाठी पीठ कालवतो. मामा कुठून आला?
फार कपडे भरणार.
खार सापोलीवरून आलेला आहे मामा. ऑर्डर द्यायची असेल तर लवकर द्या. इकडे बसतेच सगळी.
नाही, माझी जवळजवळ अख्खे रायगडला येईल का पाहिजे कसं माहिती आहे?
आणि इकडे सगळं घाऱ्यांचं सामान आहे. आणि इकडे बघा रात्रीच्या बसल्यात गाणं ऐकायला बसली नवरीचं गाणं.
40 रोल केलाय, 40 रोल. परत व्हिडिओ शूटिंग पण केली. म्हणजे त्यांना बोललं शिका मार्केट बारकी आणि मोठी आणि सकाळी कापली.
अशा चला रात्रीचे 12:30 वाजलेत आणि इकडं घाऱ्यांसाठी पीठ कालून ठेवते तो मामा.
हा मग
तर तुम्हाला दाखवतो काही पूर्ण कशा घाऱ्या बनवतात ते तुम्हाला दाखवतो.
सगळं सगळा काढतो.
पप्पा विचारून घेते कसा कसा करतात. आणि इकडे आमची आई बघा काय करते.
दुपारचा चिकन होता.
आणि सोयरी सोयरा बघा कसा बसलाय सोयरी. आणि इकडे सोयरा सोयरा बघ टाकलाय
बनवली होती तिथं.
खिडकी खिडकी ए खिडकी
दुपारा चिकन 30 किलो होता.
पीठ टाकलेलं आहे पहिला. आणि इकडे पाणी उकळून साईडला घालायला आणि पीठ टाकलेलं आहे
तेवढं सगळ्यांना
आता येऊ जेवायला जेवण वय झालं
घाऱ्यांसाठी.
तो वैल का ना पोरगा आणि
दुपार आता काय ठेवता मग
सगळा भिलते
कोणत्या कोणाची बनवला
काय होत्या? काय कोणाला का बसतो तुला एकट्याला दिवसभर काय काम आहे?
काय याला कशाने माणसं मांगोच दोन बायका.
बघ काय काय टाकलं सांगा.
या सर्व डाळी वापरलेले आहेत, थोडे तांदूळ वापरलेले आहेत आणि गहू वापरले आहेत, पापडखार वापरलेला आहे, बेकिंग पावडर वापरली आहे आणि तसेच जिरा सुद्धा वापरलेला आहे.
आता तेल टाकेल.
आणि आता तेल वापरतो आणि त्याचे सर्व मिश्रण करून टाकतो आणि मग दुसऱ्या दिवशी घाऱ्या तयार करणार आहे.
बघा तेल पण टाकतोय. वजेर बोल आवाज येईल ब्लॉग मध्ये. बघा तेल भरपूर टाकलेलं आहे.
यांचा थोडा हे काय काय बाई काय ते
नंतर टाक. ठेवून दे, ठेवून दे त्यांची.
बघा सगळा मिक्स करून मिक्स केलेलं आहे. कुठला पाणी?
गुळाचं पाणी केलेलं आहे, त्यात थोडा मीठ वापरलं आहे
गुलाचं पाणी आणि अजून गुलाचं पाणी आणि मीठ त्याच्यात.
हा. आणि आता मिश्रण चाललेले आहे, पीठ गुळ याचं मिश्रण चाललेलं आहे.
बघा आता पाणी त्याच्यात टाकलेलं आहे.
रातची बागी नोकायची दाखव.
बघा आम्ही काय खाते रात्री. काही आम्ही बघा रात्रीच्या काय खाता, तेल खातो. आणि आमची आई पण जागी आहे बघा अजून. रात्री 12 वाजले, 12:30, 1 वाजा आले.
मी पण हाय.
आणि मग आपल्याची पण जागी राहायला आली.
आपल्या आत्या बरोबर.
काय तेल पण खायला तुम्ही. कालून एक नंबर झालेला आहे. अजून बाकी आहे असा झाला मग. रात्रीचे किती वाजले तुम्हाला दाखवतो. आणि आम्ही घेतलेले पप्पाने आणि मी जेवण. हा गाईज 12 वाजलेले आहेत. तर आज मच्छी पण केलेली आहे, तर आता मच्छी खातो पप्पा आणि मी. आता सकाळचे 9 वाजले आणि आताच काही झोप झालेली आहे माझी पूर्ण. काही रात्री 3 वाजता झोपलो आणि मोबाईल स्विच ऑफ झाला डायरेक्ट, म्हणून ब्लॉग एंड नाही केला. तर चला काय इथं ब्लॉग एंड करते. तर चला काय आज रंगायला म्हणून दुसरा ब्लॉग बनवायला सुरू करणार आंघोळ वगैरे झाल्यानंतर. नाही तिकडे तयारी चालू आहे, ते पण तुम्हाला बघायला भेटलं आज रंगायची. तर चला काय इथंच ब्लॉग एंड करते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.